नमस्कार, आपण ऐकत आहात श्री गणेश पुराण यातून श्री गणेशाच्या अद्भुत कथा. कथा पाचवी. सुधर्माला ऋषिकुमार भेटतो. सूत सोमकांताची कथा सांगू लागले. नगरीत जाण्याच्या प्रसंगी हेमकंठाने आपल्या आईचे दर्शन घेतले. तिला साष्टांग नमस्कार घालून हेमकंठ म्हणाला, आई, या निरपराधी बालकाचा त्याग करून आपण का जाता? निदान तू तरी माझ्यासाठी बाबांना प्रार्थना करून मला बरोबर घे. तुझी विनंती मान्य करून जर बाबांनी मला बरोबर नेले तर मी आनंदाने तुमची सेवा करीन. तुमची सेवा करताना मला जे सुखसमाधान होईल ते प्रत्यक्ष राजाच्या सिंहासनावर बसूनही होणार नाही. मुलाची ही कळकळीची विनंती ऐकून सुधर्मा म्हणाली, हेमकंठा, तू निष्कारण आग्रह करू नकोस. महाराजांना कितीही दुःख व शोक होत असला तरी ते आपला निश्चय थोडाही बदलणार नाहीत. म्हणून माझी आज्ञा समजून तू परत जा. तुझा त्याग करताना मला काही सुख होत नाही, परंतु पतिसेवा हा पतिव्रता धर्म असल्यामुळेच नाईलाजाने तुला टाकून अरण्यात जाणे मला भाग आहे. आपल्या मातेचे हे बोलणे ऐकून हेमकंठाने तिला वंदन केले आणि आपल्या सहकाऱ्यांसमवेत तो आपल्या नगरीत निघून आला. राजपुत्र पुन्हा राज्यात आल्याचे पाहून प्रजाही संतुष्ट झाली. त्याच्या स्वागतासाठी प्रजेने नगरीमधील मार्ग सुगंधी जलाने सिंचन करून व गुढ्या उभारून त्याचे भव्य स्वागत केले. नगरात हेमकंठाने आपल्या सेवकांना वस्त्रालंकार देऊन त्यांना निरोप दिला. तो राज्यकारभार पाहू लागला. धर्म, अर्थ, काम, मोक्ष या चारही पुरुषांचे साध्य दृष्टीसमोर ठेवून हेमकंठाने स्वतःच्या मुलाप्रमाणे प्रजेचे पालन केले. वरीलप्रमाणे कथा ऐकून ऋषींनी सुतांना विचारले, महाराज, सोमकांत वनात निघून गेल्यावर पुढे काय घडले? सुतांनी सांगितले, हेमकंठ आपल्या नगरीत गेल्यानंतर सोमकांताने पत्नी आणि सुलभ व ज्ञानगम्य या दोघा प्रधानांसह निबिड वनात प्रवेश केला. जाताना राजा मध्यभागी, दोघे प्रधान पुढे आणि सुधर्माराणी मागे, जणू रामासह सीता जावी तसा त्यांनी अरण्यप्रवेश केला. दोघेही अरण्यात परस्परांच्या संमतीने वागत, एकमेकांच्या सुखदुःखाने सुखी व दुःखी होत, मजल दरमजल करत वनामधून वने मागे टाकीत ते एका सरोवराच्या तीरावर आले. त्या सरोवरात प्रचंड मगर आणि कासव होते. आसपासच्या झाडांमध्ये देवदार, तमाल, बकुळ, पिंपळ, फणस, जाम, निंब वगैरे अनेक वृक्षांची दाटी होती.
त्या वृक्षराजींवर हंस, बगळे, ससाणे, कोकिळ, पोपट, कावळे वगैरे अनेक पक्षी आनंदाने राहत होते. त्या भागातील आश्रमातून राहणारे ऋषी त्या सरोवरातील पाणी व कमळ नेत असत. अशा त्या निसर्गरम्य सरोवरापाशी गेल्यावर सोमकांत व सुधर्मा या दोघांनी आपली तहान त्या तळ्यातील पाण्याने भागवली. त्या प्रदेशातील सुगंधी वायूचा आस्वाद घेत ती दोघे तेथे बसून राहिली. नंदनवनातच आपण बसलो आहोत असे त्यांना वाटले. सोमकांत आणि सुधर्मा या दोघांनी तेथे स्नान केले. त्यानंतर सुधर्मा राणी सोमकांताचे पाय चेपीत बसली. मग दोघे प्रधान कंदमुळे व फळे आणण्यासाठी अरण्यात निघून गेले. सोमकांताला त्या ठिकाणी झोप लागली असता त्या तळ्याजवळ आलेल्या एका सुंदर तेजस्वी ऋषिकुमार सुधर्माला दिसला. त्याला पाहताच सुधर्माला अतिशय आनंद झाला. हा महात्मा आपले कल्याण करण्यासाठीच जणू येथे आला आहे असे तिला वाटले. सुधर्मा राणीने त्या ऋषीपुत्राला हाक मारून तू कोण आहेस, येथून कोठे निघालास, तुझे माता पिता कोण वगैरे माहिती विचारली. तिचा प्रश्न ऐकून ऋषिकुमार म्हणाला, मी भृगूंचा पुत्र असून माझी माता पुलोत्तमा, माझे नाव च्यवन असे आहे. आश्रमात पाणी नेण्यासाठी मी येथे आलो आहे. तुम्ही कोण आहात? आपण या अरण्यात कशासाठी आलात? हा पुरुष एवढा सुंदर असून सुद्धा कोणत्या पापामुळे याची अशी दारुण स्थिती झालेली आहे? याच्या अंगाला भयानक दुर्गंधी येत असतानाही तू याची शुश्रूषा करीत आहेस. यावरून हा तुझा पती असावा असे वाटते. परंतु अशा पुरुषाबरोबर आई वडिलांनी तुझा विवाह कसा करून दिला? त्या ब्राह्मणाने संमती कशी दिली? तू स्वतः सुंदर असताना याला माळा कशी घातलीस? आणि आता अशा अनघोर अरण्यात तुम्ही कशासाठी आला आहात? त्या कुमाराचे हे सर्व प्रश्न ऐकून सुधर्माने आपली हकीकत त्याला सांगितली. सुधर्मा म्हणाली, ज्या राजाने आजवर ऐश्वर्याचा उपभोग घेतला तो राजा या वनात भूत पिशाच्याचे, व्याघ्रसिंहाचे भयंकर श्वापदांनी भीती वाटत असतानाही इथे आलेला आहे. पण आम्हालाही ते प्राणी खात कसे नाहीत? ज्या राजाला जेवणासाठी षडरसयुक्त अन्न सदैव मिळत असे, त्याच्या पंक्तीला नेहमी शेकडो ब्राह्मण जेवीत असत, तोच हा राजा या वनामध्ये सध्या कडू व आंबट फळे खाऊन भूक भागवीत आहे. मृदुमलयान शय्येवर जो राजा नेहमी झोप घेत असे त्याला आज अरण्यात कोठेतरी व कशीतरी निद्रा घ्यावी लागत आहे. म्हणजेच कालमहिमा अतर्क्य आहे हेच खरे.
पूर्वी ज्याच्या शरीराच्या सुगंधाने सर्व दिशा भरून जात असत, त्याच्या अंगाच्या दुर्गंधीने आता त्याच्या जवळही कोणी उभे राहण्यास तयार होत नाही. ज्याच्या सभोवती पूर्वी शास्त्रपंडित शस्त्रांची चर्चा करीत असत, ज्याच्याजवळ सध्या आता माशासुद्धा गोंगावत नाहीत. हे ऋषिकुमारा, हा भयंकर अरिष्टातून आमचा उद्धार कसा होईल हे मला काही समजत नाही. कथा पाचवी समाप्त. श्री गणेशाय नमः.